राज्यात सूर्याचा पारा चढतोय, मात्र राजकारणही चांगलंच तापताना दिसतंय. नागपुरात शहरात भाजप काँग्रेसमध्ये पोस्टर वॉर रंगले. पंधरा लाखाचं आश्वासन देऊन फसवणूक करणाऱ्या सरकारला लाज कशी वाटत नाही अशा आशयाचं पोस्टर काँग्रेस आणि राष्ट्रवादीनं नागपुरात लावलं. त्याच पोस्टरवर भाजपनेही आता उत्तर दिले. होय, लाज वाटते पण काँग्रेसची, काँग्रेसच्या साठ वर्ष नाकर्त्या सरकारची अशी जाहिराती भाजपनं लावल्या. त्यामुळे नागपुरात दोन्ही पक्षात पोस्टर वॉर रंगले. दरम्यान काँग्रेसच्या या पोस्टरचा पोस्टरबाजीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी गजानन उमाटे यांनी.
लोकसभा निवडणुकीत मतं मागण्यासाठी विरोधक आणि सत्ताधारी यांच्यामध्ये शाब्दिक वॉर सुरू आहे, परंतु आता हे वॉर रस्त्यावर आलेलं आहे. जाहिरातीच्या स्वरूपात एक दुसऱ्याची लाज काढण्याचा प्रयत्न सत्ताधारी आणि विरोधकांकडून केला जातोय. आघाडी सरकारच्या अशा प्रकारच्या जाहिराती लागलेल्या आहे. पंधरा लाखांचं आश्वासन देऊन फसवणूक करणाऱ्या सरकारला लाज कशी वाटत नाही असे फलक जे आहे, अशा जाहिराती ज्या आहेत त्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नागपूर शहरात ठिकठिकाणी लागलेल्या आहे. काही ठिकाणी रोजगारासंदर्भात आश्वासन पूर्ण केलं नाही मग मतं मागताना लाज वाटत नाही का असे फलक आहे. तर काही ठिकाणी वेगवेगळे जे सरकार भाजपनी आश्वासन दिले होते ते पूर्ण केले नाही त्यावर आघाडीनी त्यांची लाज काढलेली आहे. तर दुसरीकडे भाजपनंही त्याच शब्दामध्ये उत्तर दिलेलं आहे, होय लाज वाटते परंतु ती साठ वर्षाच्या निष्क्रिय आणि दुबळ्या काँग्रेस सरकारची, अशा प्रकारे भाजपकडून त्याचं उत्तर दिलं जात आहे. सर्वसामान्य मतदारांना विचार करायचा आहे की या लोकशाहीचं काय होणार, कारण की लोकशाहीचा सर्वात मोठा महोत्सव असलेल्या या निवडणुकांमध्ये प्रचाराची पातळी जी आहे दोन्ही दोन्ही पक्षांकडून घसरलेली आहे. कॅमेरामॅन सुजित राठोडसह Gajanan Mate, T V nine Marathi, Nagpur.
एकीकडे काँग्रेसनेही पोस्टरबाजी केली, पण यावर उत्तर न देईल ती भाजप कसली. भाजपने तेही नागपुरात याचं जोरदार उत्तर दिलंय. त्याचाही आढावा घेतला आमचे प्रतिनिधी गजानन उमाटे यांनी.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जाहिरात वॉर रंगलेला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नागपूर शहरात काँग्रेसने एकीकडे जाहिरातबाजी केली आणि फलक लावले आणि भाजप सरकारला मतं मागताना लाज कशी वाटत नाही असे फलक लावले, तर त्याला उत्तर म्हणून भाजपनं अशा प्रकारचे फलक जे आहे ते नागपूर शहरात ठिकठिकाणी लावलेले आहे. होय लाज वाटते पण काँग्रेसची साठ वर्ष राज्य करणाऱ्या दुर्बल नाकर्त्या सरकारची, असे वेगवेगळे फलक जे आहे, पोस्टर्स जे आहे, बॅनर जे आहे ते भाजपकडून लावण्यात आलेले आहे. आणि हे या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जोरात जे आहे ते जाहिरात वॉर सुरू आहे आणि एक पक्ष विचारतंय की तुम्ही मतं मागताना तुम्हाला लाज कशी वाटत नाही, तर दुसरा पक्ष म्हणतोय की होय, आम्हाला तुम्ही साठ वर्ष राज्य केलं त्या नाकारत्या सरकारची लाज वाटते. आता या जनतेला ठरवायचं आहे, कारण की लोक लोकशाहीमध्ये जनता सर्वश्रेष्ठ आहे आणि जनतेला सर्व ठरवायचं आहे की नेमकं काम कुणी केलं आणि मतं कुणाला द्यायची, परंतु मतदानाचा हक्क सर्वांनी बजावायला पाहिजे. कॅमेरामॅन सुजित राठोडसह गजानन उमाटे, नागपूर.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.